नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता दुसरी, विषय गणित, घटक दोन संख्यांवरील क्रिया, उपघटक एक शाब्दिक उदाहरणे तयार करणे, व्यवसाय एक. प्रश्न पहिला, एका झाडावर आठ चिमण्या कॉमा नऊ कावळे कॉमा पाच पोपट आणि बेरीज म्हटले. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला दिलेल्या माहितीवरून या सगळ्यांची जर बेरीज करायची असेल तर कोणत्या पर्यायाचा मित्रांनो आपल्याला वापर करावा लागेल? तर पर्याय क्रमांक एक, झाडावर सर्वात जास्त पक्षी कोणते? मित्रांनो, या पर्यायावरून आपल्याला या सगळ्यांची बेरीज करायची आहे हे समजत नाही. पर्याय क्रमांक दोन, झाडावर सर्वात कमी पक्षी कोणते? मित्रांनो, या पर्यायावरून सुद्धा आपल्याला दिलेल्या प्रश्नामध्ये बेरीज करायची आहे हे लक्षात येत नाही. पर्याय क्रमांक तीन, पोपट चिमण्यांपेक्षा कितीने कमी आहेत? मित्रांनो, या वाक्यावरून सुद्धा आपल्याला दिलेल्या माहितीवरून बेरीज करायची आहे हे लक्षात येत नाही. यानंतर पर्याय क्रमांक चार आहे, झाडावर एकूण पक्षी किती आहेत? मित्रांनो, या ठिकाणी एकूण या शब्दावरून आपल्याला लक्षात येतं की या सर्वांची आपल्याला बेरीज करायची आहे. झाडावर एकूण पक्षी किती आहेत म्हणजे झाडावर एकूण आठ चिमण्या आहेत, नऊ कावळे आहेत आणि पाच पोपट आहे. या सगळ्यांची जर आपल्याला बेरीज करायची असेल तर मित्रांनो झाडावर एकूण पक्षी किती आहेत या पर्यायाचा आपल्याला वापर करावा लागेल. म्हणजे आपण या सगळ्यांची बेरीज करू शकतो. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, झाडावर एकूण पक्षी किती आहेत. मित्रांनो, या पद्धतीनं आपण दिलेल्या माहितीवरून शाब्दिक उदाहरणे तयार करू शकतो. म्हणजे आपल्याला प्रश्नामध्ये माहिती दिलेली आहे आणि या माहितीवरून आपण शाब्दिक उदाहरण तयार करण्यासाठी पर्याय क्रमांक चारचा वापर केला म्हणजे आपल्याला शाब्दिक उदाहरण तयार करता आलं आणि यामध्ये आपल्याला बेरीज करायची होती, म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. यानंतर आहे प्रश्न नंबर दोन, सागर सहा गोट्या, त्यापैकी दोन गोट्या मनोजला दिल्या आणि या ठिकाणी वजाबाकी करायची आहे. मित्रांनो, सागरकडं सहा गोट्या आहेत, त्यापैकी त्याने दोन गोट्या मनोजला दिल्या आणि या वाक्यावरून, या दिलेल्या माहितीवरून जर आपल्याला वजाबाकी करायची असेल तर मित्रांनो कोणत्या पर्यायाचा आपल्याला वापर करावा लागेल? तर पर्याय क्रमांक एक, सागरजवळील व मनोज जवळील गोट्यांची एकूण संख्या किती? आता मित्रांनो एकूण जर म्हटलं तर या ठिकाणी बेरीज होईल, आपल्याला वजाबाकी करायची आहे. मग यासाठी कोणत्या पर्यायाचा वापर करावा लागेल? तर पर्याय क्रमांक दोन, सागरजवळ किती गोट्या शिल्लक राहिल्या? मित्रांनो सागरजवळ एकूण सहा गोट्या होत्या, त्यातल्या दोन गोट्या मनोजला दिल्या. मग या ठिकाणी सहा पैकी मित्रांनो सागरजवळ होत्या सहा गोट्या, त्याने त्यातल्या दोन गोट्या मनोजला दिल्या, म्हणजे आपण वजा दोन केले आणि या ठिकाणी मनोज म्हटलं. मग मनोजला दोन दिल्या, खाली शिल्लक राहिल्या चार, म्हणजे सागरजवळ किती गोट्या शिल्लक राहिल्या? मित्रांनो या वाक्यावरून आपल्याला वजाबाकी करायची आहे हे लक्षात येतं. म्हणजे आपल्याला दिलेली माहिती आहे सागर सहा गोट्या, मनोजला दोन गोट्या दिल्या आणि वजाबाकी करायची. मित्रांनो शाब्दिक उदाहरण तयार करायचं असेल आणि त्या उदाहरणामध्ये जर आपल्याला वजाबाकी करायची असेल तर त्यासाठी आपण पर्याय क्रमांक दोनचा वापर करणार. सागरजवळ किती गोट्या शिल्लक राहिल्या म्हणजे आपण बरोबर वजाबाकी करू. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. आणि मित्रांनो तिसरा पर्याय जर आपण बघितला तर मनोजजवळ किती गोट्या वाढल्या? आता मनोजजवळ किती गोट्या वाढल्या या वाक्यातून आपल्याला वजाबाकी करायची आहे असा बोध होत नाही आणि सर्व पर्याय बरोबर मित्रांनो सर्व पर्याय बरोबर नाही आहेत. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. मित्रांनो व्यवसाय एक या ठिकाणी संपलेला आहे. आपण लगेच जोडून व्यवसाय दोनचा विचार या व्हिडिओमध्येच करणार आहोत, कारण की पहिल्या व्यवसायामध्ये फक्त एकूण दोनच प्रश्न आहेत. मित्रांनो घटक दोन संख्यांवरील क्रिया, यामध्ये उपघटक दोन गणितीय क्रिया आणि यामध्ये आपण बेरजेचा अभ्यास या व्यवसायामध्ये करणार आहोत. व्यवसाय नंबर दोन. प्रश्न नंबर एक, अठ्ठेचाळीस अधिक चौकट बरोबर एकोणऐंशी, रिकाम्या चौकटीतील योग्य संख्या पर्यायातून शोधा. मित्रांनो अठ्ठेचाळीसमध्ये किती मिळवले म्हणजे आपलं उत्तर एकोणऐंशी येणार आहे, तर त्या चौकटीच्या जागी कोणती संख्या असेल ती आपल्याला दिलेल्या चार पर्यायांमधून शोधायची आहे. मित्रांनो हा टॉपिक बेरजेचा आहे. या ठिकाणी बेरीज जरी असली तरी हे उदाहरण आपण वजाबाकी सोडून वजाबाकी करून सुद्धा हे उदाहरण सोडू शकतो. त्यासाठी मित्रांनो एकोणऐंशी वजा अठ्ठेचाळीस या पद्धतीनं आपण हे उदाहरण सोडू शकतो. म्हणजे चौकटीच्या जागी कोणती संख्या असेल ते आपल्याला समजेल. आता नव्वातनं आठ गेले, बाकी उरली एक, सातातनं चार गेले, बाकी उरली तीन. मित्रांनो उत्तर आलं एकतीस. म्हणजे आपण चौकटीच्या जागी जर एकतीस घेतले तर बरोबर उत्तर आपलं एकोणऐंशी येणार. म्हणजे आपण या ठिकाणी करून बघूयात, अठ्ठेचाळीस अधिक एकतीस, आठ आणि एक नऊ, चार आणि तीन सात. मित्रांनो बरोबर उत्तर आलं या ठिकाणी एकोणऐंशी. म्हणजे चौकटीच्या जागी उत्तर आहे एकतीस. पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक.
प्रश्न नंबर दोन, पस्तीस अधिक बावन्न बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो बेरीज करायची आहे. पस्तीस अधिक बावन्न, पाच अधिक दोन सात आणि तीन अधिक पाच आठ. मित्रांनो उत्तर आलं सत्याऐंशी. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार सत्याऐंशी. प्रश्न नंबर तीन, मित्रांनो या ठिकाणी आपल्याला बेरीज करायची आहे. या उदाहरणात फुलीच्या जागी कोणता अंक असेल? आता या ठिकाणी फुली अधिक चार बरोबर पाच आणि तीन अधिक फुली बरोबर चार. मित्रांनो आपण या उदाहरणाकडे जर बघितलं तर आपल्या लक्षात येईल चारमध्ये किती मिळवले म्हणजे पाच होतात. तर मित्रांनो चारमध्ये जर आपण एक मिळवला तर पाच होतात. म्हणजे या ठिकाणी आपण बघू शकतो तीन, त्यानंतर या ठिकाणी आहे चार, आपलं उत्तर आहे पंचेचाळीस. मित्रांनो फुलीच्या जागेवर जर आपण एक घेतला तर एक अधिक चार पाच आणि पुन्हा तीन अधिक फुली आहे, पुन्हा जर एक घेतला आपण तर तीन आणि एक चार. मित्रांनो बरोबर आपलं उत्तर येतंय. फुलीच्या जागी जर आपण एक हा अंक घेतला तर आपलं उत्तर पंचेचाळीस येतं. म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन एक. प्रश्न नंबर चार, पन्नास अधिक तीस बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो हे लिहिले आपण पन्नास आणि त्यामध्ये मिळवले तीस. पन्नास आणि तीस, शून्य अधिक शून्य शून्य आणि पाच आणि तीन आठ, उत्तर आलं ऐंशी. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन ऐंशी. प्रश्न नंबर पाच, खालीलपैकी चुकीचा पर्याय शोधा. मित्रांनो चार पर्याय आहेत, त्या चार पर्यायापैकी चुकीचा पर्याय कोणता आहे? आता पर्याय क्रमांक एक, तेवीस अधिक पंचवीस आणि उत्तर दिले मित्रांनो अठ्ठेचाळीस, पाच आणि तीन आठ, दोन आणि दोन चार. पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. पर्याय क्रमांक दोन, अडोतीस अधिक एकतीस, आठ आणि एक नऊ, तीन आणि तीन सहा, उत्तर आलं एकोणसत्तर. मित्रांनो पर्याय क्रमांक दोन सुद्धा बरोबर आहे. पर्याय क्रमांक तीन आहे त्रेचाळीस अधिक चोपन्न, आता तीन आणि चार सात, पाच आणि चार नऊ. मित्रांनो उत्तर आलं सत्त्याण्णव. आपल्याला उत्तर अठ्ठ्याऐंशी दिले. मित्रांनो हा पर्याय चुकीचा आहे. पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. मित्रांनो चुकीचा पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन. आता तिसरं जर आपलं उत्तर येत असेल तर चौथं पर्याय सोडून बघण्याची आवश्यकता नाहीये. पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर सहा, सहा दशक अधिक सात एकक बरोबर टिंबटिंब एकक. मित्रांनो सहा दशक म्हणजे साठ आणि त्यानंतर सात एकक म्हणजे सात. मग या ठिकाणी मित्रांनो दोघांची बेरीज झाली सदुसष्ट. मग आता सदुसष्ट म्हणजे किती एकक? तर मित्रांनो सदुसष्ट म्हणजे सदुसष्ट एकक. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सदुसष्ट एकक.
प्रश्न नंबर सात, चाळीस अधिक पन्नास बरोबर किती दशक? विद्यार्थी मित्रांनो चाळीस अधिक पन्नास दोघांची बेरीज जर केली तर आपण शून्याशी शून्य आणि चार आणि पाच नऊ, नव्वद. बेरीज आली नव्वद. मग नव्वद म्हणजे किती दशक? तर विद्यार्थी मित्रांनो नऊ दशक नव्वद. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार नऊ. प्रश्न नंबर आठ, पंचवीस अधिक सतरा अधिक एकोणचाळीस बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो पंचवीस अधिक सतरा अधिक एकोणचाळीस आपण या ठिकाणी करणार बेरीज. आता पाच आणि सात बारा आणि बारामध्ये जर आपण मित्रांनो नऊ मिळवले तर उत्तर येणार एकवीस, म्हणजे हातचे आले दोन. बे दोन्ही चार पाच सहा सात आठ. मित्रांनो उत्तर आलं एक्क्याऐंशी. पंचवीस अधिक सतरा अधिक एकोणचाळीस बरोबर एक्क्याऐंशी म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार एक्क्याऐंशी. प्रश्न नंबर नऊ, सतरा अधिक सत्याहत्तर या बेरजेचे उत्तर पर्यायातून शोधा. मित्रांनो सात अधिक सात होतात चौदा. हे बघा या ठिकाणी लिहिले चौदा. मग चौदातले आपण एकक स्थानचे चार या ठिकाणी लिहिणार आणि हातचा म्हणून एक लिहिणार. मग एक आणि एक दोन, दोन आणि सात होतात नऊ. मित्रांनो उत्तर आलं चौऱ्याण्णव. म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन चौऱ्याण्णव. प्रश्न नंबर दहा, पंचेचाळीस एकक अधिक पंधरा एकक बरोबर किती दशक? विद्यार्थी मित्रांनो पंचेचाळीस एकक अधिक पंधरा एकक या ठिकाणी आपण करणार बेरीज. पाच अधिक पाच दहा, हातचा आला एक, चार आणि एक आणि चार पाच आणि एक सहा, उत्तर आलं साठ. मित्रांनो किती दशक म्हटलंय, आता साठ म्हणजे किती दशक? तर मित्रांनो सहा दशक साठ होतात, बरोबर. किती दशक? तर मित्रांनो उत्तर आहे सहा दशक म्हणजे साठ. म्हणून दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सहा. प्रश्न नंबर अकरा, खालील पर्यायातून योग्य जोडीचा पर्याय शोधा. मित्रांनो बरोबर पर्याय आपल्याला शोधायचा आहे आणि आपल्याला या ठिकाणी करायचे आहे बेरीज. पर्याय क्रमांक एक, बेचाळीस अधिक अठरा, आठ आणि दोन दहा, हातचा आला एक, चार आणि एक पाच आणि एक सहा. मित्रांनो उत्तर आलं साठ. आपल्याला उत्तर सत्तर दिलंय, पर्याय क्रमांक एक आहे चुकीचा. पर्याय क्रमांक दोन, दहा अधिक पंच्याऐंशी, मग आता आठ अधिक शून्य या ठिकाणी या ठिकाणी शून्य अधिक पाच होणार पाच, आठ आणि एक नऊ. मित्रांनो उत्तर आलं पंच्याण्णव, आपल्याला उत्तर नव्वद दिले, पर्याय क्रमांक दोन सुद्धा आहे चुकीचा.
पर्याय क्रमांक तीन पस्तीस अधिक पंचवीस, पाच आणि पाच दहा, हातचा आला एक, तीन आणि एक चार, पाच सहा, उत्तर आलं साठ. मित्रांनो या ठिकाणी उत्तर आपल्याला पन्नास दिले. पर्याय क्रमांक तीन सुद्धा चुकीचा आहे. आता आपल्याला योग्य जोडीचा पर्याय शोधा असं म्हटलं, पहिले तीन पर्याय जर चुकीचे असतील तर आपोआप चौथा पर्याय हा बरोबर असेल, पण आपण या ठिकाणी खात्री करून घेणार. पंचेचाळीस अधिक पंचावन्न, पाच आणि पाच दहा, हातचा आला एक, चार आणि एक पाच, पाच आणि पाच दहा. मित्रांनो उत्तर आलं शंभर. आपल्याला उत्तर शंभरच दिलेलं आहे. चौथा पर्याय बरोबर आहे, म्हणून अकराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न नंबर बारा, एकोणवीस अधिक बेचाळीस बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो एकोणवीस अधिक बेचाळीस, नऊ आणि दोन अकरा, या ठिकाणी एक आणि एक दोन आणि चार झाले सहा, उत्तर आलं एकसष्ट. पर्याय क्रमांक एक हे बाराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न नंबर तेरा, चार द. मित्रांनो चार द म्हणजे चार दशक म्हणजे चाळीस आणि पाच एकक म्हणजे झाले पंचेचाळीस अधिक चार दशक, चार द म्हणजे चार दशक आणि पाच एकक म्हणजे पाच, म्हणजे मित्रांनो या ठिकाणी यांची जर बेरीज केली तर ही सुद्धा झाली पंचेचाळीस, म्हणजे थोडक्यात पंचेचाळीस अधिक पंचेचाळीस, पाच आणि पाच दहा, हातचा आला एक, चार दोन्ही आठ, चार आणि चार आठ अधिक एक नऊ, उत्तर आलं नव्वद बरोबर किती? तर मित्रांनो उत्तर आपल्याला पर्यायामध्ये जर आपण बघितलं तर पंचेचाळीस दशक उत्तर आहे का, हे आपलं उत्तर आहे. पंचेचाळीस दशक उत्तर आहे का, तर पर्याय क्रमांक एक आहे चुकीचा. आठ दशक आहे का, आठ दशक म्हणजे ऐंशी, उत्तर नाही. पर्याय क्रमांक तीन नऊ दशक, नऊ दशक नव्वद, मित्रांनो हे उत्तर बरोबर आहे. तेराव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन नऊ दशक नव्वद आणि पर्याय क्रमांक चार नऊ एकक, उत्तर नऊ आलंय का, तर नाही, नऊ एकक म्हणजे नऊ, उत्तर नऊ नाही येत, उत्तर आलंय नव्वद म्हणजे नऊ दशक नव्वद. तेराव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर चौदा, खालीलपैकी कोणत्या बेरजेचे उत्तर अठ्ठेचाळीस येईल? मित्रांनो कोणत्या बेरजेचं उत्तर अठ्ठेचाळीस येतं? एकूण चार पर्याय आहेत आणि पुन्हा खाली उपपर्याय सुद्धा चार दिलेले आहेत. पर्याय क्रमांक अ चाळीस अधिक आठ, उत्तर अठ्ठेचाळीस यायला पाहिजे. मित्रांनो या ठिकाणी पर्याय क्रमांक अ चं उत्तर अठ्ठेचाळीस या ठिकाणी आलेलं आहे. पर्याय क्रमांक अ आहे योग्य. यानंतर आपण घेणार पर्याय क्रमांक ब, छत्तीस अधिक सोळा. आता सहा आणि सहा बारा, हातचा आला एक, तीन आणि एक चार आणि एक पाच. मित्रांनो उत्तर आलं बावन्न, म्हणजे पर्याय क्रमांक ब आहे चुकीचा. यानंतर आपण घेतला पर्याय क्रमांक क, चोवीस अधिक छत्तीस, चार आणि सहा दहा, हातचा आला एक, या ठिकाणी एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, उत्तर आलं साठ. मित्रांनो पर्याय क्रमांक क सुद्धा चुकीचा आहे. आणि सर्वात शेवटी आपण घेणार पर्याय क्रमांक ड, अडोतीस अधिक दहा, आठ अधिक शून्य आठ, तीन आणि एक चार. मित्रांनो उत्तर आलं अठ्ठेचाळीस, म्हणजे पर्याय क्रमांक अ चं उत्तर अठ्ठेचाळीस आणि पर्याय क्रमांक ड चं उत्तर सुद्धा अठ्ठेचाळीस आहे. म्हणून चौदाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, फक्त अ व ड. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी व्यवसाय नंबर दोन सुद्धा संपलेला आहे. गणितीय क्रिया बेरीज हा व्यवसाय आपण या व्हिडिओमध्ये बघितला. यानंतर पुढचा व्हिडिओ आपण नेक्स्ट म्हणजे पुढच्या व्यवसायावर बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.